बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. देशमुख हत्येप्रकरणी सुनावणीला सुरुवात झालेली आहे. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस बाबत माहिती मिळालेली नाही, आरोपींचे वकील यांनी युक्तिवाद केलेला आहे. व्हीसीद्वारे आरोपी कोर्टामध्ये हजर झालेले आहेत. फिर्यादी शिवराज देशमुख कोर्टामध्ये हजर झालेले आहेत. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस बाबत माहिती मिळालेली नाही, ती देण्यात यावी, आरोपी वकील यांनी मागणी केलेली आहे. शिवराज देशमुख हे फिर्यादी आहेत आणि ते कोर्टामध्ये हजर झालेले आहेत. सीआयडीनं जे दोषारोप पत्र दिलं त्यावर तुमचा काही आक्षेप आहे का, असा युक्तिवाद दरम्यान प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. शिवराज देशमुख यांना न्यायालयाकडून ही विचारणा करण्यात आली. मला मान्य असल्याचं देशमुख यांनी सांगितलंय. तर आज केस कोर्टामध्ये ही पहिली सुनावणी होतीये, सुनावणीला सुरुवात झाली आहे.
नाही, उज्ज्वल निकम साहेब आज येणार नाहीत. अ, त्यांचे जे सहाय्यक वकील आहेत ते या संदर्भातील सुनावणीसाठी प्रत्यक्ष उपस्थित राहणार आहेत.
दुसरीकडे तुम्ही आज स्वतः हजर राहतात आणि कृष्णा आंधळे देखील फरार आहे आणि पहिली सुनावणी होती.
नाही, तो सराईत गुन्हेगार आहे. तो डिपार्टमेंटला अ, म्हणजे डिपार्टमेंटशी जो राहत होता फरार असताना, आता तो कुठं आहे, कशा पद्धतीने कुठं राहतोय ह्याची सगळी माहिती अ, त्यांच्याकडेच असणार आहे की तो कशा प्रकारे पोलिसांना चकवा देत आहे आणि त्यांनी लवकरात लवकर त्याला पकडावं, जेरबंद करावं अशी आमची मागणी.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, सुनावणीला सुरुवात झालेली आहे, युक्तिवाद देखील समोर आलेले आहेत, युक्तिवादातले काही मुद्दे समोर आलेले आहेत, सविस्तर तपशील.
नक्कीच ते जर आपण बघितलं तर आज आहे तर संतोष देशमुख यांची जे पहिली तारीख होती ते पार पाडण्यात आली केज न्यायालयात. आणि विशेष म्हणजे आता आपल्या हातात एक ब्रेकिंग आलेली आहे की पुढची सुनावणी जी आहे ते सव्वीस मार्च रोजी होणार आहे. मोठी ब्रेकिंग आहे, पुढची सुनावणी जी आहे सव्वीस मार्च रोजी होणार आहे. त्याचं कारण असं आहे, तपास अधिकारी जे होते ते रजेवर असल्याने न्यायालयात बाजू मांडताना अडचण येत होती. तपास अधिकारी जे होते ते रजेवर असल्याने न्यायालयाची जी बाजू मांडायची होती त्याला अडचण येत होती, म्हणून न्यायालयाने आता त्यांना तर सव्वीस तारीखची पुढची तारीख देण्यात आलेली आहे. तेजस,
अगदी, पण आमिर, आजच्या सुनावणीमधले काही ठळक मुद्दे जे सांगण्यात येतील का?
नक्कीच जर आपण पाहिलं तर ठळक मुद्दे म्हणजे आरोपींना जे आरोपी जबाब लिपकमध्ये आणला होता ते लिफाफा उघडून आरोपींना उपलब्ध करून द्यावा अशी आरोप आरोपींची वकिलांची मागणी होती. इंटरनेट इलेक्ट्रॉनिक डायव्हर्स बाबत जी माहिती मिळाली मिळाली नाही ती देण्यात यावी अशी वकिलांची मागणी होती. असे असे अनेक प्रकारे जे दोन तीन मागण्या होते जे त्यांच्या वकिलांनी सुद्धा केलेले आहेत. असं अशा प्रकारचे युक्तिवाद झालेला आहे.
अगदी आमिर, कोर्टाकडून आरोपींची ओळख परेड झालेली आहे, पुढची सुनावणी ही सव्वीस मार्चला होणार आहे. मात्र कोर्टानं आरोपींना हात वर करायला सांगितलं तेव्हा वाल्मिकनं मात्र हात जोडल्याचा देखील एक युक्तिवादादरम्यान आपल्याला हा मुद्दा समोर येतोय. यावरून कुठेतरी आता चर्चा होईल का?
आमिर सोबतच राहा. दरम्यान आपण याच सगळ्या प्रकरणातली महत्त्वाची बातमी पाहूया. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सुनावणी ही आता संपलेली आहे आणि पुढील सुनावणी ही सव्वीस मार्चला होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील केज न्यायालयातील आजची सुनावणी ही पूर्ण झालेली आहे. सुनावणी संपलेली आहे. पुढील सुनावणी ही सव्वीस मार्चला होणार आहे. पुढील सुनावणी सव्वीस मार्चला होणार आहे. आज आरोपींची ओळख परेड झालेली आहे. केज न्यायालयामध्ये हा संपूर्ण युक्तिवाद आपण पाहिलेला आहे आणि आजची सुनावणी ही संपलेली आहे. देशमुख हत्येप्रकरणी सुनावणीला मगाशी सुरुवात झालेली होती, ती सुनावणी संपलेली आहे. सुनावणी पूर्ण झाली आहे. पुढील सुनावणी ही सव्वीस मार्चला होणार आहे. इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस संदर्भात माहिती मिळालेली नाही. आरोपींची वकील यांनी न्यायालयामध्ये युक्तिवाद केलेला आहे. व्हीसीद्वारे आरोपी कोर्टामध्ये हजर करण्यात आले आणि त्यानंतर ओळख परेड झाली आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस बाबत माहिती मिळाली नसल्याचा युक्तिवाद झालेला आहे. आरोपी वकील यांनी हा युक्तिवाद न्यायालयामध्ये केला आणि पुढील सुनावणी या सर्वबाबतची सव्वीस मार्चला होणार आहे. कोर्टानं या सगळ्याबाबतचा युक्तिवाद आज ऐकून घेतलेला आहे आणि आजची सुनावणी ही पूर्ण झालेली आहे. कोर्टाकडून आज आरोपींची ओळख झालेली आहे. जबाबाची कॉपी आरोपीच्या वकिलांनी मागितलेल्या आहेत आणि पुढील तारखेला जबाबाच्या कॉपी देऊन सरकारी वकील या कॉपीवरती युक्तिवाद करतील आणि त्यावरती पुढील सुनावणीमध्ये चर्चा देखील होणार आहे. दोषारोप पत्रामध्ये सीआयडीनं जो दोषारोप पत्र दिलेला आहे त्या दोषारोप पत्रासंदर्भात देखील चर्चा केली जाईल आणि बीड हत्या प्रकरणी सव्वीस तारखेला या दोषारोप पत्रामध्ये देखील आपल्याला अनेक मुद्दे उपस्थित केले जाण्याची शक्यता आहे. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, पुढील सुनावणी ही सव्वीस मार्चला होणार आहे, मात्र आजची सुनावणी ही पूर्ण झाली आहे. आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय झालेलं आहे, कशा पद्धतीने युक्तिवाद आज न्यायालयामध्ये पाहायला मिळालं?
नक्की जगदीश, जर पाहिलं गेलं तर सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे ते आज केज न्यायालयामध्ये आरोपींना जे आहे ते पीसीद्वारे या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं आणि आरोपीच्या वकिलाकडून जे आहे ते आरोपीचे जबाब जे आहे ते लिफाफेमध्ये देण्यात आले होते. ते लिफाफे उघडून जे आहे ते आरोपींना उपलब्ध करून द्यावे अशी मागणी जी आहे ते आरोपीच्या वकिलांनी केल्याची पाहायला मिळाली. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस जी आहे ती देखील आरोपींच्या वकिलांना मिळाली नाही माहिती, ती देखील देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आरोपीच्या वकिलांनी जी आहे ती केल्याची पाहायला मिळाली होती. आणि त्यानंतर सरकारी वकील जे आहे ते ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांच्याकडून देखील पुढील सुनावणीच्या पुढच्या तारखेला जी आहे ती माहिती पुरवल्या जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. असा युक्तिवाद जो आहे तो आता केज न्यायालयामध्ये पार पडला आणि पुढची तारीख जी आहे ती न्यायालयाने दिलेली आहे. सव्वीस मार्च रोजी आता पुढची तारीख जी आहे ती होणार आहे. तेजस,
अगदी आपण विजय हे पण पाहतोय, आरोपीचे जबाब मिळाले नसल्याचा वकील देखील राहुल मुंडेंना करण्यात आलेला आहे.
त्याचं काय कारण आहे?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितलाय, त्यांना कोर्टाने वेळ दिलाय.
हा,
कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे होते.
दोषारोप तुम्हाला अर्धवटच भेटला असं म्हणता येईल.
अर्धवट भेट,
पण त्यामुळे काय होणार आहे? म्हणजे असं आहे की तुम्ही जे सांगताय की एकशे चौसष्ट,
त्याच्यामुळे मॅटर पुढे जाणार नाही.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी,
ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय माहित त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहित.
अच्छा, आता सव्वीस तारखेच्या आधी मिळणार आहेत?
नाही नाही सव्वीस तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित सव्वीस ला मिळतील किंवा नंतर मिळतील, सव्वीसच्या आधी नाही मिळणार.
पण हे ही रुटीन प्रॅक्टिस आहे का हे पहिल्यांदा असं घडतं?
जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे, जे कागदपत्र चार्जशीट दोषारोप पत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
का दिलं ना सर?
ते त्यांनाच माहित आता आम्हाला काय सांगता येणार.
तर सव्वीस ला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीची जी राहिलेली आहे?
बाकी, बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे, जे देणं बंधनकारक आहे ते देणार ना.
Okay, thank you sir.
Hello hello बघितलं या ठिकाणी.
विजय चिडे आपल्याला ह्या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. विजय, राहुल मुंडे जे आरोपींचे वकील आहेत त्यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. दोषारोप पत्रामध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत, काही मुद्दे हे आज मांडले गेलेले आहेत. सव्वीस मार्चला दोषारोप पत्रामधलेच जे काही पुरावे आहेत त्यावरती युक्तिवाद होणार आहे. विजय,
नक्की त्याचे जर पाहिलं तर एस I T कोण जो आहे तो तपास पूर्ण झालेला आहे आणि ते तपास देखील त्यांनी जे आहे ते न्यायालयासमोर दाखल केलेला आहे. मात्र दोषारोप पत्रामध्ये काही माहिती जी आहे ती देखील देण्यात आलेली, मात्र काही अपूर्ण माहिती दिली असल्याची आरोपींच्या वकिलांकडून जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. पुढच्या सव्वीस तारखेला जे आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये असणारे सगळे पुरावे जे आहे ते.
अगदी विजय काही क्षणासाठी थांबवतो.
या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत
पीछे तो भी आया पूरा है.
अरे अरे पिन करा पुढं.
आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळाले नाही आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जाईल.
पण ते
कुठले कुठले मागणी केली आहे तुम्ही, कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत?
ते सगळे कागदपत्रांविषयी स्पेसिफिक अर्ज दिलाय, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणता येईल?
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाही.
तुम्हाला अर्धवट भेटला, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
पण हे रुटीन प्रॅक्टिस आहे.
रुटीन प्रॅक्टिस.
सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव advocate Vikas Kade from Kolhapur.
Thank you.
पुन्हा एकदा विजय यांच्याकडे जाऊया. विजय, आरोपीचे जबाब मिळाला नसल्याचा वकील राहुल मुंडे यांचा आजचा युक्तिवाद आहे. त्यामुळे सव्वीस मार्चला नेमकं काय युक्तिवाद होतोय आणि दोषारोप पत्रामध्ये जे उर्वरित मुद्दे आहेत ते देखील सव्वीस मार्चला आपल्याला युक्तिवादादरम्यान पाहायला मिळणार आहे. विजय,
नक्की तेजस, जर पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते मुख्य पुरावे जे आहे ते त्या एस I टीने जप्त केलेले आहे. त्यामध्ये काही गुप्त जबाब देखील जे आहे ते एस I टीने नोंदवलेले आहे. मात्र आता ही जी माहिती जी आहे ती आता आजच्या सुनावणीमध्ये जी आहे ती अपुरी माहिती दिल्याचं देखील आरोपीच्या वकिलांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर आता पुढील तारीख जी आहे ती सव्वीस मार्च जी आहे ती या सुनावणीसाठी देण्यात आलेली आहे आणि या आता केज न्यायालयामध्ये जी सुनावणी जी आहे ती सव्वीस मार्च रोजी होणार आहे आणि त्यामुळे आता त्या सुनावणीमध्ये आता एस I T असेल किंवा सी I D असेल आपले संपूर्ण तपास तपास केलेले पुरावे जे आहेत ते त्या ठिकाणी देणार आहे.
अगदी
त्यानंतर आरोपींचे वकील जे आहेत त्यांना देखील याची माहिती जी आहे ती न्यायालय देऊ शकतं.
अगदी त्यामुळे सव्वीस मार्चच्या युक्तिवादामध्ये आणि न्यायालयीन सुनावणीमध्ये नेमके काय मुद्दे उपस्थित करण्यात येत आहेत हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.